दर्जा महाराष्ट्र NEWS चॅनल मध्ये आपले स्वागत आहे. कुणाल कामरावर गुन्हा दाखल करण्याची शिवसेना शिंदे गटाची मागणी. कुणाल कामरा यांनी उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल वायफळ गाणे म्हणून बदनामी केल्यामुळे त्यांच्यावर गुन्हा दाखल करण्यात यावा अशी मागणी आज दिनांक पंचवीस मार्च रोजी शिवसेनेचे जिल्हाप्रमुख माधव कदम यांनी पूर्णा पोलीस ठाण्याचे पोलीस निरीक्षक विलास गोबाडे यांना निवेदनाद्वारे करण्यात आले. महाराष्ट्र राज्याचे उपमुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्याबद्दल वायफळ गाणे म्हणून त्यांची बदनामी केल्यामुळे कुणाल कामरा यांच्या विरुद्ध वायफळ गाणे म्हणल्यामुळे समाजात तेढ निर्माण होत आहे. महाराष्ट्रातील सर्व शिवसैनिकांच्या भावना दुखावल्या आहेत व आमच्या नेत्याचे संविधानिक पद असल्यामुळे वायफळ गाणे म्हणून टिंगल टवाळ्या केल्यामुळे कुणाल कामरा यांच्यावर कायदेशीर कार्यवाही करण्यात यावी अशी मागणी निवेदनात करण्यात आली. यावेळी शिवसेना जिल्हाप्रमुख माधवभाऊ कदम, उपजिल्हाप्रमुख एकनाथ लोखंडे, तालुका प्रमुख प्रकाश क-हाळे, शहर प्रमुख विलास किरडे, उपशहर प्रमुख लक्ष्मण कदम, युवा शहर प्रमुख अंकित कदम, सुनील इंगोले, राजूभाऊ लोखंडे, नागनाथ शिंदे, दासराव देसाई, तुळशीराम खैरे, प्रदीप खैरे, सागर सौराते, बळीराम खैरे, हरी सूर्यवंशी पाटील, तालुका प्रसिद्धी प्रमुख अनिल अहिरेसह परभणी जिल्ह्यातील शिवसैनिक मोठ्या संख्येने उपस्थित होते.
सर, आज पूर्णा पोलीस स्टेशनला आपण निवेदन दिलेलं आहे, काय संदर्भ आहे, काय सांगाल?
परवा दिवशी ते मुंबईमध्ये आदरणीय एकनाथजी शिंदे साहेब, शिवसेनेचे मुख्य नेते, यांच्याबद्दल जे कुणाल का कुणाल कामरा या हरामखोर व्यक्तीनं जे कविता केलेली आहे, त्यामुळे आम्ही परभणी जिल्ह्यातर्फे आज पूर्णा पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरोधात एक तक्रार अर्ज दिलेला आहे. आणि अशा विकृत मन विकृत मनस्थितीच्या माणसाला लवकरात लवकर अटक व्हावी यासाठी आम्ही आज पूर्णा पोलीस स्टेशन येथे त्याच्या विरोधात तक्रार दिलेली आहे. आणि आम्ही परभणी जिल्ह्याच्या शिवसेनेच्या वतीनं जिल्हाप्रमुख या नात्यानं सांगतोय की या हरामखोराला या हरामखोराचं ज्यानं याने जे साहेबांविषयी जे वाचाळ भाषा केलेली आहे, जर याला कोणी याची जर जीभ हसडून आणली तर परभणी जिल्ह्यातर्फे माझ्यातर्फे याला पाच लाखाचं बक्षीस देण्यात येईल.
सर, राहुल गांधीच्या हातामध्ये संविधानाचा कलर लाल आहे आणि त्यांच्या पण हातामध्ये कलर लालच आहे, त्याच्याबद्दल काय सांगाल?
संविधान तर सगळ्यांना सारखंच आहे.
कलर जे राहुल गांधी वापरतात संविधानाचा कलरच एकच.
हो, पण यांना यांना काय झालेलं आहे की हे जे हरामखोर आहे ना, याला कोणीतरी उबाठा गटावाल्यानं सुपारी दिलेली आहे. याला माहीत नाही संविधान काय असतं ते. काहीतरी कोणीतरी सांगायचं, सुपारी घ्यायची आणि साहेबांच्या विरोधात बोललं की आपली टी आर पी वाढणार, आपलं नाव वाढणार, यासाठी काहीतरी याचा उचापत्या चालू आहेत. आणि या हरामखोराला जर कोणी, मी आताच सांगितलं की कोणी याची जीभ हासडून आली तर पाच लाख रुपये माझ्यातर्फे.
आपल्या पक्षाची पुढील भूमिका काय राहील?
जर याच्या संदर्भामध्ये याला लवकरात लवकर जर पोलीस प्रशासनानं जर अटक नाही केली तर याच्यापेक्षा जास्त आंदोलन आम्ही करणार आहोत.
कुणाल का कामरांनी काल ट्विट केलंय की माफी मागणार नाही, कुठल्याही कारवाईला सामोरे जाईल, याबद्दल काय सांगाल?
ते कुणाच तरी सांगण्यावरून केलेलं आहे, उबाठा गटाच्या संजय राऊतच्या. संजय राऊतलाही काम नाही आणि त्यालाही काम नाही.
काल ट्विट केले ते.
त्याचा डीएनए एकच आहे. जे जे बोलते संजय राऊत ते हे बोलते.